महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात आरोप झाल्यानंतर अनेक दिग्गजांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला आहे आणि हे नैतिकतेच्या आधारावर वरिष्ठांच्या मागणीनंतर किंवा आदी कारणांमुळे राजकारणात चालत आलं आहे. मग आरोप झाल्यानंतर मुख्यमंत्रीपदापासून ते अनेक पदांवर असलेल्या व्यक्तींना आपला राजीनामा द्यावा लागला आहे किंवा पदावरून पायउतार व्हावं लागलं आहे. राजीनाम्याची ही स्टोरी आपण सविस्तर पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्या सक्सेस कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार, मी uday sabale -patil आणि आपण पाहताय सक्सेस कट्टा. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक राजकीय संस्कृती आहे. राजकारणात नैतिकता जोपासली जाते आणि याच नैतिकतेच्या आधारावरती टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप होत असतात आणि याच आरोप प्रत्यारोपातून अनेक नेत्यांना आपलं पद देखील सोडावं लागलं आहे. माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर, मुलीचे दोन गुण वाढवल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला आणि त्यानंतर त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले, सिमेंट वाटप प्रकरणात भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावरती झाला आणि त्यानंतर त्यांना महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. माजी उपमुख्यमंत्री रामराव आदिक, विमान प्रवासात हवाई सुंदरीसोबत असभ्य वर्तन केल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला होता आणि त्यानंतर त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी, जावयासाठी भूखंडाचं आरक्षण बदलल्याचा आरोप मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्यावरती झाला आणि त्यांना महाराष्ट्र राज्याचं पद सोडावं लागलं. इतकंच नाही तर पदावरून पायउतार व्हावं लागलं. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख, सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यानंतर ताज हॉटेलमध्ये रामगोपाल वर्मा यांना घेऊन जाणं त्यांना भोवलं होतं आणि त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं भाग पडलं होतं. माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील, मुंबईतील दहशतवादी हल्ल्यानंतर बडे बडे शहरों में छोटे छोटे हादसे होते हैं असं वक्तव्य त्यांनी केलं होतं आणि त्यानंतर याच वक्तव्यावरून त्यांना महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं भाग पडलं होतं. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळात गृहमंत्री पदावर त्यांनी काम पाहिलं. मात्र सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतामधील कायदा व सुव्यवस्था राखण्यास अपयश आल्याच्या टीकेवरून शिवराज पाटील चाकूरकर यांनी देशाच्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, मुंबईतील आदर्श हाऊसिंग सोसायटी या कारगिलमधील हुतात्म्यांच्या वारसदारांसाठी मुंबईत बांधण्यात आलेल्या इमारतीत त्यांनी आपल्या नातेवाईकांना घरे देऊ केल्याबद्दल गदारोळ झाला आणि त्यानंतर त्यांना महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणं भाग पडलं होतं.
माजी उपमुख्यमंत्री अजित पवार. सिंचन घोटाळ्याचा आरोप झाल्यानंतर अजित पवार यांनी देखील तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. माजी गृहमंत्री अनिल देशमुख. दोन हजार एकवीसमधील कथित शंभर कोटी वसुली कांडच्या बाबत परमबीर सिंग यांनी लिहिलेल्या पत्रामुळे त्यांना आपल्या महाराष्ट्राच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. माजी मंत्री संजय राठोड. तरुणीच्या मृत्यू प्रकरणात संबंध असल्याचा कथित आरोप करण्यात आला होता आणि त्यावरून त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. अशा प्रकारे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात अनेक दिग्गजांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.